मित्रांनो, बुलढाण्यात आंदोलन करणाऱ्या प्रकल्पग्रस्त आंदोलनकर्त्यानं पूर्णा नदीत उडी मारली होती. त्या आंदोलनकर्त्याचा मृतदेह चौवेचाळीस तासानंतर आंदोलनाच्या ठिकाणापासून चौदा किमी अंतरावर आढळून आला आहे. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे जीव गेल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या घटनेत जिल्हा प्रशासन दोषी असल्याचा आरोप मृत्यू झालेल्या आंदोलनकर्त्याच्या शेतकऱ्याच्या पतीनं केला आहे. प्रशासनाकडून अद्याप कोणतीही मदतीची घोषणा करण्यात आली नाही आहे. पन्नास लाखाची आर्थिक मदत आणि कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. स्वातंत्र्यदिनी जिगाव प्रकल्पाजवळ पूर्णा नदीवर आडोळ खुर्द गावकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केलं होतं. जिगाव प्रकल्पग्रस्तांना अद्याप जागा आणि जमिनीचा मोबदला मिळाला नाही आहे. तसंच रस्त्याची दुरावस्था झाली असून तो सुद्धा दुरुस्त करून व्हावा यासाठी विविध मागण्यांसाठी नागरिक आंदोलन करत होते. यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समोरच आंदोलक विनोद पवार यांनी अधिकाऱ्यांना आमचा मृत्यू झालेला बघायचा आहे म्हणत उडी मारली होती. त्यांचा मृतदेह शनिवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास आढळून आला आहे. विनोद पवार यांच्यासह नागरिकांनी जिथं आंदोलन केलं होतं तिथून चौदा किमी अंतरावर गाळात फसलेल्या स्थितीत मृतदेह आढळला आहे. धुपेश्वर जवळ नदीपात्रात विनोद पवार यांनी उडी घेतली होती. प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा या मागणीसाठी एक नागरिकाचा नाहक बळी गेल्यानं आता संताप व्यक्त होतो आहे आणि हा प्रश्न उपस्थित होतो आहे की आपण खरंच आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे का? शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळावा यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं होतं. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओवर आपण कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.
अरे किती वेळ लागणार आहे? अरे आमच्या काय मेल्यानंतर तुम्ही आम्हाला इथं अरे उत्तर देणार आहात काय? अरे आमच्या काय मरणाची तुम्ही वाट पाहताय काय? अरे आम्हाला मरणाशून्य व्यवस्थेमध्ये तुम्ही टाकून दिलंय. अरे या एकोणीस वर्षाच्या या स्वातंत्र्याच्या या काळामध्ये अरे आम्हाला बेजबाबदारपणे मरणासाठी सोडून दिलं. अरे किती वेळ द्यावा तुम्हाला? अरे आणखी किती वेळ लागेल तुम्हाला? अरे किती दिवस द्यावे तुम्हाला? अरे आता मरणाच्या अवस्थेत आलोय. तुमची आम्हाला फक्त आता एवढीच इच्छा दिसत आहे की आम्ही मेलो पाहिजे. एवढाच हा आमचा, हा आमचा शेवटचा निरोप आहे.